नमस्कार मंडळी, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खूप खूप आनंदी रहा. तर तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना भोलेनाथाची कृपा हमेशा तुमच्यावर असू दे. ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शिवाच्या अर्धनारीश्वर रूपात त्यांचे अर्धे शरीर पुरुषाचे आणि आहे आणि अर्धे शरीर स्त्रीचे आहे. म्हणूनच भगवान शिवांना अर्धनारीश्वर असे म्हणतात. महादेवाने ब्रह्मासमोर हे अर्धनारीश्वर रूप धारण केले होते. भक्त महादेव आणि शक्तीला प्रसन्न करण्यासाठी भगवान शंकराच्या अर्धनारीश्वर रूपाची विशेष पूजा करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की महादेवाने अर्धनारीश्वराचे रूप का घेतले? तर तेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. अर्धनारीश्वर रूपाचा अर्थ अर्धा नर आणि अर्धा स्त्री असा आहे. महादेवाचे अर्धनारीश्वर रूप स्त्री पुरुष समानता दर्शविते. अर्धनारीश्वर स्वरूपाचा अर्धा भाग पुरुष आणि अर्धा भाग स्त्रीने वसलेला आहे. अर्धनारीश्वराचे रूप हे दर्शवते की स्त्री आणि पुरुष दोघेही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोघेही एकमेकाशिवाय अपूर्ण आहेत. महादेवाने अर्धनारीश्वराचे रूप का धारण केले, चला ते पाहूया. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाला विश्व निर्माण करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. तेव्हा त्याने विश्वाची निर्मिती सुरू केली. तेव्हा त्यांना हे ज्ञान मिळाले, या सृष्टीचा विस्तार होऊ शकणार नाही. ही सृष्टी काही काळानंतर नामशेष होईल आणि त्यांना पुन्हा पुन्हा विश्व निर्माण करावे लागेल. अशा स्थितीत ब्रह्माजी समोर मोठी समस्या निर्माण झाली. त्याचवेळी आकाशातून आवाज आला, हे ब्रह्मदेव, लैंगिक जग तयार करा. आकाशवाणी ऐकल्यानंतर भगवान ब्रह्मदेवाने मैथुनी विश्वाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. परंतु त्यावेळी स्त्रीचा जन्म झाला नव्हता. म्हणून ब्रह्माजींना मैथुनी विश्व कसे निर्माण करायचे याबद्दल कोणताही निर्णय घेता आला नाही.
तेव्हा ब्रह्माजींनी विचार केला की केवळ महादेवच या समस्येचे निराकरण करू शकतात. ब्रह्मदेवाच्या या विनंतीवरून महादेवाने स्त्री पुरुष सृष्टीसाठी अर्धनारीश्वराचे रूप धारण केले. अशा स्थितीत ब्रह्मदेवाने शिवाला एका स्त्रीच्या रूपात पाहिले, म्हणून एका अर्ध्या भागात शक्ती आणि दुसऱ्या अर्ध्या भागात शिव. अर्धनारीश्वर स्वरूपाच्या दर्शनातून महादेवाने ब्रह्माजींना प्रजननशील प्राणी निर्माण करण्याची प्रेरणा दिली. अशा प्रकारे विश्वाच्या विस्तारासाठी भगवान शिवाने अर्धनारीश्वराचे रूप धारण केले. तेव्हापासून त्यांना अर्धनारीश्वर म्हणले जाऊ लागले. तर मित्रांनो, ही छोटीशी कथा आपल्याला आवडली असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका. भगवान शंकराच्या अर्धनारीश्वर रूप स्वरूपाची पूजा केल्याने साधकाला शुभ फल प्राप्त होऊन शिव आणि पार्वती या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर मित्रांनो, यामागील छोटीशी पौराणिक कथा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महा.